नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Kitchenमध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण आहे ना छान मस्त डिंकाचे म्हणजे रोग प्रतिकार शक्ती वाढवणारे लाडू करणार आहोत. तर इथे मी लाडू केलेले आहेत, हे बघा, एकदम मस्त असे टेस्टी आपले डिंकाचे लाडू तयार आहे.
लाडू कोणताही असो, बघितला की उचलून खावासा वाटतो ना. आणि आजचे लाडू आपले रोग प्रतिकार शक्ती वाढवणारे म्हणजे डिंकाचे लाडू. यामध्ये बरेच पदार्थ टाकलेले. व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न लावता रेसिपीला पटकन सुरुवात करू. तर इथं मी अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम किसलेलं खोबरं घेतलं. त्याच प्रमाणामध्ये अर्धा किलो खारीक म्हणजे 500 ग्रॅम खारकेतल्या सर्व बिया मी काढून घेतल्या. 300 ग्रॅम गूळ घेतला आहे आणि इकडे 150 ग्रॅम डिंक, त्याचबरोबर पांढरे तीळ घेतले 100 ग्रॅम आणि साजूक तूप 250 ते 300 ग्रॅम आपल्याला लागेल, गरजेनुसार वापरायचं आहे. 150 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याचबरोबर इथे मी ताटामध्ये काही ड्रायफ्रूट काढून घेतले, तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते ड्रायफ्रूट टाकू शकता. इथे मी 100-100 ग्रॅम काजू बदाम घेतले, 2 चमचे खसखस, पिवळे आणि काळे मनुका घेतला आहे 50-50 ग्रॅम. इथं मी एक अख्खं जायफळ आणि काही सुंठ घेतलेली आहे. तर सुंठ आणि जायफळची पावडर मी घरीच तयार करते. सुंठ आणि जायफळ मिक्सरमध्ये फोडून टाकल्यानंतर अशी मस्त पावडर तयार होते. तर 1 चमचा आपल्याला सुंठ जायफळची पावडर लागणार आहे एवढ्या लाडूसाठी. त्यानंतर शेगडीवरती कढई गरम करून घ्यायची. कढई गरम करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ना मीडियम किंवा लो ठेवायची आहे आणि आपल्याला हे किसलेलं खोबरं आहे ना हलकंसं थोडंसं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये तेल तूप अजिबात टाकायचं नाही, खूप जास्त ब्राऊन करायचं नाही, नाहीतर खोबऱ्याचं तेल आहे ना ते जळून जाऊ शकतं. तर हलकं फुलकं असं मी ना इथे भाजून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं थंड होण्यास ठेवायचं बाजूला, तोपर्यंत आपण बाकीचे पदार्थ पण इथे भाजून घेणार आहोत. तर मी जी खारीक फोडलेली होती ना ती खारीक आता आपल्याला 2 चमचे तुपामध्ये छान मस्त भाजून घ्यायची आहे. तर आपल्याला आता खारकेची पूड तयार करायची. तर बऱ्याच ताई खारकेची पूड रेडीमेड आणतात मार्केटमधून, पण ती एवढी काही खास नसते, चांगल्या क्वालिटीची खारीक तिथे वापरली जात नाही. त्यामुळे आपण इथे घरगुती खारीक पूड कशी करायची याची पण रेसिपी मी Suvarna's Kitchen या चॅनलवरती टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. आणि हे बघा, खारीक तुपामध्ये छान अशी 5 ते 7 मिनटं मी भाजली आणि थंड केल्यानंतर अशी खारकेची पूड करून घेतली. मिक्सरमध्ये तुम्ही यापेक्षाही बारीक करू शकता. आता गरम कढईमध्ये इथे मी पांढरे तीळ टाकले, तर तीळ पण तडतडेपर्यंत छान मस्त खमंग भाजून घ्यायचे. सुरुवातीला यामध्ये मी खसखस घातली नाही, पण नंतर मी 2 चमचे खसखस यामध्ये टाकली. खसखस शेवटीच टाकायची, नाही तर ती पटकन जळू शकते. पुन्हा एखादा 1.5 मिनटं आहे ना हलकं फुलकं याला भाजून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. पुन्हा त्याच कढईमध्ये इथे मी 1 चमचाभर तूप टाकलं आहे आणि तुपामध्ये आपल्याला काळा आणि पिवळा दोन्ही मनुका आहे ना तळून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा. असा भाजल्यामुळे ना मनुका असा टम्म मस्त फुगतो आणि छान दिसतो आणि चवीला पण खायला मस्त लागतो. तर हे बघा कसे मस्त टम्म फुगले.
मनुके. तर एका वाटीमध्ये हे सर्व काही काढून घ्यायचे आणि पुन्हा ह्याच कढईमध्ये आपण काजू आणि बदाम काढलेले, तर दोन्ही पण एकत्रच मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे, एक 5 मिनटं फक्त. हे सर्व पदार्थ भाजत असताना आहे ना अगदी गॅसची फ्लेम आहे ना लो किंवा मिडियमच ठेवायची आहे. त्यानंतर ह्याच तुपामध्ये कढईमध्ये मी थोडेसे मखाने घेतले इथे. तर मखाने मी आधी दाखवले नाही, तर इथं मी 50 ग्रॅम मखाने घेतले. मखाने खूप आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतात, तर मखाने पण यामध्ये टाकणार आहे मी. असे हलके फुलके थोडेफार मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे मखाने पण. मखाने काढून घेतल्यानंतर पुन्हा या कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे साजूक तूप टाकलं. तुपामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ खमंग भाजून घ्यायचं आहे. तूप जसं लागेल तसं आपण इथे वापरणार आहोत, एकदम सर्व काही तूप टाकायचं नाही. पुन्हा मी यामध्ये 1 चमचा तूप टाकलंय, तर जसं लागेल तसं तूप टाकून आपण हे पीठ आहे ना मंद आचेवरती भाजून घ्यायचं. कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर पीठ आहे ना करपू शकतं. तर हे बघा 5 ते 7 मिनटं मी मंद आचेवरती पीठ असं खमंग भाजून घेतलंय. पुन्हा मी यामध्ये 1 चमचा तूप टाकलंय. आता आपलं गव्हाचं पीठ आहे ना छान मस्त खमंग भाजून झालंय. यापेक्षा जास्त भाजायचं नाही, नाहीतर पीठ आहे ना करपू शकतं. त्यानंतर आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि खसखस पण मिक्सरला थोडंफार फिरवून घेणार आहे. दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी मखाने पण बारीक करून घेणार आहे. तर सर्व मखाने मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आणि अशा प्रकारे त्याची पूड करून घेतली आहे. यापेक्षाही तुम्ही बारीक करू शकता. आता सर्वात शेवटी कढईमध्ये राहिलेलं तूप टाकायचं आणि तूप चांगलं कडकडीत झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक टाकताना थोडं थोडं टाकायचं आहे आणि फुलेपर्यंत छान मस्त तळून घ्यायचा. डिंक असा फुलेपर्यंत तळल्यानंतरच तो काढून घ्यायचा आहे, नाहीतर तो आतमध्ये कच्चाच असतो. अशा प्रकारे आपल्याला सर्व डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळून झाल्यानंतर थंड करायचा आहे. थंड झाल्यानंतर मग तो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला असा बारीक करून घ्यायचा. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम पूड झालेली आहे डिंकाची पावडर. त्यानंतर आता हे किसलेलं खोबरं पण एकदम थंडगार झालेलं होतं. हाताने असं चुरून घ्यायचं किंवा मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिक्सरला पण थोडंफार फिरवून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये सर्व पदार्थ ॲड करायचे. तर इथं मी खारकेची पूड टाकली. त्यानंतर आता काळा आणि पिवळा मनुका टाकते. आपण जे पण पदार्थ भाजून घेतले, बारीक करून घेतले ते सर्व यामध्ये ॲड करत जायचे. काजू बदाम पण मी ना खलबत्त्याच्या मुसळीने थोडेफार कुटून घेतले किंवा मग तुम्ही मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता. डिंक पण आपण इथे बारीक करून घेतलेला आहे, तो पण सर्व टाकायचा. त्यानंतर आपण मखाने पण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले, ते पण टाकायचे. आता यामध्ये खमंग भाजलेलं गव्हाचं पीठ पण टाकायचं. पीठ जरा अजून गरमच आहे, सर्व पीठ मी यामध्ये टाकते. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुंठ आणि जायफळची 1 चमचा पूड पण टाकायची. तर अशी पूड तुम्ही घरी करून ठेवली ना तर छान मस्त तिचा स्वाद येतो. रेडीमेड पूड आणल्यानंतर तिला एवढी स्मेल नसते. त्यानंतर तीळ आणि खसखस पण मी एकत्रच दोन्ही पण मिक्सरला आहे ना थोडं फिरवून घेतलं. खूप जास्त पण बारीक करायचं नाही, नाहीतर तिळाचं तेल आहे ना बाहेर येऊ शकतं. आता हे पदार्थ आपल्याला सर्व काही मिक्स करायचे आहे.
सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर गूळ मी कढईमध्ये वितळून घेणार आहे. तर तूप जे उरलेलं होतं ना डिंक तळून, याच गरम झालेल्या तुपामध्ये सर्व गूळ टाकून आपल्याला गुळाच्या गाठी फोडून घ्यायच्या आहे. गूळ अगदी असा प्लेन करून घ्यायचा. या वेळेला शेगडी बंद करून टाकायची. उलटणीने किंवा झाऱ्याने ना गुळाच्या गाठी पूर्ण अशा फोडून फोडून आहे ना गूळ असा प्लेन पातळ करून घ्यायचा आहे. आता हे बघा, इथे आपलं सर्व काही सारण मिक्स करून घेतलेलं होतं मी. आता या लाडूच्या मिश्रणावरतीच आपल्याला आहे ना सर्व गुळाचा पाक आणि तूप घालायचं आहे. तर इथं मी सर्व गूळ आणि तूप घातलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला झाऱ्याने किंवा उलटणीनेच हे मिक्स करायचं आहे, कारण गूळ आहे ना गरम असतो, हाताला चटके बसू शकता. आता हे मिश्रण कोमट झाल्यानंतर सर्व काही हातानेच मिक्स करून घ्यायचं, कारण गुळाच्या गाठी होतात त्या पण मोडून घ्यायच्या. आपण यामध्ये गव्हाचं पीठ पण टाकलेलं आहे. सर्व पदार्थ एकजीव झाले पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करत असताना तुम्हाला जर वाटलं यामध्ये तूप कमी आहे तर नंतर तुम्ही थोडंफार तूप गरम करून पण टाकू शकता. आता इथं मी तुम्हाला एक लाडू बांधून दाखवते. तर हे बघा, आपला डिंकाचा लाडू आहे ना पटकन असा बांधून झाला. तर अशा प्रकारे तुम्ही हे डिंकाचे लाडू माझ्याकडून पण ऑर्डर करू शकता किंवा मग स्वतः पण घरी करू शकता. इथे स्क्रीनवरती मी नंबर देते तुम्हाला. या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही फक्त मेसेज करा, कॉल करू नका. कोणते लाडू पाहिजे ते पण सांगा, किती पाहिजे तेही सांगा. सर्व प्रकारचे लाडू आपल्याकडे मिळतील आणि तुम्हाला घरपोच येऊन जातील 2-3 दिवसातच. आता इथे डिंकाचे लाडू छान मस्त तयार झालेले. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसह परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.